नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय मध्ये आणखी एक नंदी. दादा, आपलं नाव कसं
विराज गावडे,
आणि गावाचं नाव?
जांभिवली चौक जांभिवली.
दादा, आपलं नाव कसं आणि नंदीचं नाव कसं आहे?
कुणाल गावडे.
मॅगी.
मॅगी. तुम्ही पाहताय मॅगीला. दादा, काय सांगाल मॅगीबद्दल, काय सांगाल?
मॅगीबद्दल बरेचसे शर्ती मोठ्या मोठ्या केलेल्या आहे. बार्डीचा अड्डा असो किंवा अजून बरेच, म्हणजे आम्ही बरेच ठिकाणी गेलेले आहे. मसा अशा ठिकाणी गेलेले आहे.
नक्की नक्कीच. किती वर्ष झालं आपल्या दावणीला हा नंदी आहे?
लहान असल्यापासून.
लहान असल्यापासून, वासरू होतं तेव्हापासून.
वासरू असल्यापासून, म्हणजे खूप लहानापासून तुमच्या दावणीला आहे.
असलं. हा हो,
कशी निगा राखली जाते त्याची?
एकदम म्हणजे डायरेक्ट चांगले ट्रेनिंग.
ट्रेनिंग वगैरे चांगलं पोहणी वगैरे?
हा हा, पोहणे देताना.
आणि खाद्य कसं आहे? नॉर्मल जे वैरण असते ते आहे की पेंड वगैरे असं
नॉर्मल.
Normal normal normal.
ते वापरलं जातं? Normal आहे ते. काय सांगाल, याच्याबरोबर आणखी कोणते नंदी आहेत आपल्या दावणीला?
अजून सिंगम, नंद्या, अजून पोपट्या.
पोपट्या.
नक्कीच. आणखी कोणता असा नंदी आहे की ज्याने मान सन्मान मिळवून दिला तुम्हाला मैदानात?
आज मॅगी.
मॅगीच आहे ज्याने तुम्हाला मान सन्मान मैदानात.
मॅगी माणसं.
शर्यतीचा नाद हा कसा लागला, केव्हापासून?
शर्यतीचा मला पण पहिले नाद नव्हताच, पण जेव्हा मॅगी एक वासरू आम्ही घेतला पाला ग्रुपमध्ये, तेव्हा आम्ही ठरवलं एक शर्यत करायची बारकी. त्याच्यावर पहिली शर्यत झाली, त्यापासून आम्ही शर्यतीचा नाद चालूच झाला.
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय वासरू घेतलं दादांनी, त्याच्यानंतर ही शर्यत त्यांची घोडदौड चालू झाली शर्यतीची. दादा, आणखी काय सांगाल, जे घरातले नंदी आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल? तिथे असा कोणता नंदी आहे चांगला पळणारा तुमच्या ह्याच्यात?
सिंगम.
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 काय सांगाल सिंगम बद्दल, काय सांगाल?
सिंगम हा बैल म्हणजे याच्या सोबत आहे ना, जसं सिंगम हा पळेल ना तसं त्याच्याच जोरावर सिंगम पळतो.
जोरावर सिंगम पळतो.
जोरावर.
जोडीने कुठे पळवलेलं आहे कोणत्या मैदानावरती?
हा बारडी, वावे वाडी.
बार्डीला पळवलेलं आहे. गुलाल पण घेतलं.
हा गोलाल.
नक्कीच तुम्ही पाहताय गुलालातील नंदी आहे. आणखी काय सांगाल दादा, कशा प्रकारे घरचं वातावरण?
घरचं वातावरण एकदम
खेलीमेलीचं वातावरण आहे घरचं. सर्व पोरं आमची मॅगी जवळ देतात नाही गाणं.
ग्रुप म्हणजे कसं ग्रुपचं तुम्ही ग्रुप करून बैल सांभाळता की पर्टिक्युलर कोणी एका मालकाचा ग्रुप आहे?
नाही, ग्रुप मध्ये.
नाही, असं काय नाही, सर्वच एकत्र असतात.
सर्व एकत्र असतात, ग्रुपने सर्व हे करतात.
हा, सर्व एकत्र येतात.
नक्की नक्कीच. हे संपूर्ण तुमचा ग्रुप आहे हा?
हो,
हो हो.
नक्की तुम्ही पाहताय.
आमच्यात असा एकही असा मोठा माणूस नाही, सर्व छोटी माणसं आहेत.
छोटे माणसं आम्ही, बारीक मुलं सर्व शर्तीचा आहे.
नक्की नक्कीच. आपला पण प्रयत्न असतोय सामान्य गाडी मालकाला प्रकाश झोतात आणणं, सोशल मीडियावर आणणं, त्यांच्या सुद्धा बैलाला कुठेतरी प्रकाशात आणणं हे काम असतंय आपलं. मित्रांनो, तुम्ही पाहताय मॅगी. दादा, आणखी काय सांगाल, आजचं जमलेली आहे शर्यत झालेली?
ना, आता जमले.
ते जमले आहे सर्व.
आता जमवणार आहे?
जमले जमले.
जमले.
जमले म्हणजे पळायला जाणार आहे.
हा हो.
नक्की नक्की दादा, शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
Thank you.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय मोहच्या अड्ड्यातील आणखी एक नंदी. दादा, आपलं नाव कसं
अक्षय प्रकाश पाटील.
आणि नंदीचं नाव?
नंदीचं नाव सुंदर.
सुंदर. काय सांगाल, सुंदर गुलालात आलेला आहे?
हा,
गुलालात आलेला आहे सुंदर. काय सांगाल सुंदर बद्दल?
सुंदर काय अजून आमचा सुंदर दुसरा आहे. आज चौथा गुलाल झाला. एक गाडी आमची पडली, आता उजेडात आल्यावर.
अच्छा, काय सांगाल सुंदर बद्दल, आणखी काय सांगाल? गाव कोणतं आपलं?
आमचं गाव पनवेल बेलवली.
पनवेल बेलवली. काय सांगाल सुंदर बद्दल, काय सांगाल? घरी कसं वातावरण आहे?
घरी त्याचं नियोजन चांगलं असतंय. घरी त्याला सर्व त्याचं कडधान्य आम्ही त्याला पुरवतो.
अच्छा, आणि ट्रेनिंग वगैरे कसं असते, पोहणी वगैरे?
ट्रेन पवनी असते आमची, आठवड्यातून एकदा पवनी असतो. मधीन एक त्याला फेरा मारतो. रनिंग चालू असते त्याची.
रनिंग वगैरे चालू असतंय.
हा,
किती किती किलोमीटर चालवता रोज?
रोज त्याला रोज ना आम्ही चालू आहेत. 2 दिवसा आड चालवता, 2 किलोमीटर 2.5 किलोमीटर असं चालवता.
अच्छा, काय सांगाल आणखी आपल्या नंदीबद्दल, काय सांगाल?
नंदीबद्दल जेवढं सांगेल तेवढं कमीच आहे.
कोणत्या जातीचं आहे?
हा हा मैसुरी.
कोणत्या जातीचं आहे? मैसुरी. कधी घेतलेला आहे नंदी?
नंदी आता घेऊन आम्हाला 1 महिना झाला. त्यामध्ये आमचे 5 शर्ती केल्या आम्ही. 5 शर्तीमध्ये आमचे 4 गुलाल झाले.
अच्छा, म्हणजे तुमच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत कंटिन्यू.
आमच्या अपेक्षा पूर्ण, पैसा वसूल.
पैसा वसूल, अपेक्षा पूर्ण केल्या. आणखी काय सांगाल नंदी? याच्याबरोबर आणखी नंदी कुठले आहेत आपल्या दावणीला?
आमच्या दावणीला अजून हा एक नंदी आहे,
काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव शक्ती.
शक्ती.
आणि दुसरं एक घरी एक दावणीला आहे सरजा.
अच्छा, काय सांगाल शक्तीबद्दल, काय सांगाल?
शक्ती पण आमचा आता त्याला पण ट्रेनिंग चालू आहे. सध्या त्याची शर्यत आम्ही पकडली नाही, त्याची पण शर्यत करणार होतो आज. आज आमच्या बैलाला थोडी दुखापत झालेली आहे, त्यामुळं आता आम्ही घरी जाणार आहोत.
अच्छा, घरी चाललेलं आहे. नक्की नक्कीच. किती वर्ष झाले या शर्यती क्षेत्रात आहात?
आम्ही 5 वर्ष झाले या शर्ती क्षेत्रात यावं.
अच्छा
लॉकडाऊन मध्ये पण आम्ही शर्यती करायचो.
अच्छा, आणि याच्या अगोदर कुठला असा नंदी आहे का ज्याने आपल्याला मैदानात मान व सन्मान मिळवून दिला?
हा, गाण्यारतन आमचे नितीन पाटील यांचे गाण्यारतन होते.
गण्यारतन. काय सांगाल गण्यारतन बद्दल?
हा, त्यांचं पण सांगेल तेवढं कमीच आहे. 8 ते 8 त्यांचे हे झालेले आहेत
अच्छा, नक्की नक्कीच दादा, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
फायनली. चला, आपलं नाव काय?
धन्यवाद.